नमस्कार शेतकरी मंडळींनो, आपल्या आपल्या या ठिकाणी आज वीट करमाळ्याचे शेतकरी पेरणी यंत्र नेण्यासाठी आलेले आहेत. तर यांना आपण 4.5 फुटामध्ये 13 फणी अवजार दिलेले आहे. तर ते अवजाराची नवीन आता आपण एक नवीन सिस्टीम बनवलेली आहे. कॅमेऱ्याकडे ना आपण या यंत्रामध्ये जर आपल्याला समजा वरम्याच्या कडेला तूर टोपायची असली आणि मध्ये जर मूग उडीद करायचं असलं तरी ही पद्धत करता येते. या पेटीमध्ये आपण वर पार्टिशन टाकल्यामुळे आपल्याला सर्व पिके सहज पेरता येतात. या ठिकाणी जर आपल्याला साऱ्यामध्ये कांदा आणि कडेला तूर असं सुद्धा पीक करता येतं.
स्वयंभू ॲग्रोमधून एक 5 वर्षापूर्वी हेच अवजार नेलेलं होतं. एक नंबर उगवण क्षमता. अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याची वरड आलेली नाही की बुवा कांदा पातळ झाला किंवा सारा शेप पडला नाही. सारा एकदम शेप पडतो, व्यवस्थित दिसतो. साऱ्याला कुठं दाताने अजिबात वाढावं लागत नाही, काय नाही. हाय असा सारा व्यवस्थित दिसतो, कांदा ओके मध्ये उगवतो. मोसमच्या अवजाराची उगवण क्षमता आणि ड्रिलिंग म्हणजे बी व्यवस्थित सुटतं, सगळीकडे सारखं सुटतं. आणि विशेष म्हणजे कांद्याचं बी या अवजाराच्या पेटीत कमी शिल्लक राहतं. अवजाराची क्वालिटी एक नंबर आहे. आणि आता आमच्या इथं आधी रोहित कंपनीचे पेरणी यंत्र वापरलं जायचं, पण आता ह्या अवजाराची पेरणी बघितल्यापासून लोक रोहित पेरणी यंत्राने अजिबात पेरणी करत नाही.
धन्यवाद.